नमस्कार. Kala Nandini च्या प्रवासात मी असंख्य नवे प्रयोग करतीये आणि त्यातून शिकतीये. नवोदितांबरोबर काम करणं मला आवडतं, पण आजचा हा खास व्हिडिओ एका सक्षम अभिनेत्रीसाठीचा. घालमेल या अभिकथनाला 100% न्याय देऊ शकेल अशी अभिनेत्री आणि माझी सख्खी बहीण Madhavi Soman हिच्याविषयी आज मला तुम्हाला काही सांगायचंय. कलाकार आणि दिग्दर्शन या नात्यानं एकत्र काम केलेला घालमेल हा आमचा पहिला प्रोजेक्ट. यातील अनेक शॉट्स माधवीने अगदी वन टेक दिलेत.
त्याची गरज की तिची मदत करण्याची भावना, त्याची लबाडी की तिचा बावळटपणा.
sushree Foundation चे अभिवाचन व्हिडिओ करतानाही दिग्दर्शक म्हणून मी दिलेल्या इनपुट्सवर विचार करून ती योग्य ते बदल करत होती.
मन समर्पित तन समर्पित. पान उलटलंयस ना तिथे, तर तो एक पॉज घालव आणि मग सुरू कर.
बर
आणि प्रत्येक शब्दानंतर पण पॉज घे, तर तुझा अर्थ पोचेल.
बर, हां हां, रिपीट. मन समर्पित तन समर्पित और ये
घालमेलच्या शूटच्या दरम्यान एखादा शब्द चुकला, एखादं वाक्य चुकलं तर ती अगदी न कंटाळता तो करेक्ट येईपर्यंत वारंवार टेक्स देत होती.
हेच कळत नव्हतं तिला. कालची घालमेल कशानं थांबेल? नाही थांब, चुकले मी काहीतरी. जावं की नाही जावं? खरेदी, प्रत्येकीचे शॉपिंगवर होणारे खर्च, पार्लरवर खर्च.
अभिवाचन व्हिडिओ करताना तांत्रिक अडचण आली तर तीही तिने समजून घेतली आणि त्यानुसार प्रतिसाद दिला.
आप जब
सामने देखती है तो रिफ्लेक्शन आ रहा है ना थोड़ा सा बॉर्डर पे.
सामने हो, एक नहीं, आप जब ज़्यादा ऊपर देख रहे हो तो रिफ्लेक्ट आ रहा है.
हाँ हाँ.
ये मैं इतना तक चलेगा, दिखा तो आप देखिएगा.
बर, मग एवढंच बघू.
येणाऱ्या अडचणींना संपूर्ण सहकार्य दिलं.
ते तुमच्या मुवमेंट झालं, मला वाटलं पुन्हा फाटायला लागला आवाज. फाटतोय?
वाटतोय.
हां, तेच मला ते असं करताना जाणवलंय ना.
Onama शैक्षणिक खेळ या व्हिडिओच्या शूटिंगच्या दरम्यान ती नवोदित सहकलाकारांबरोबर अतिशय छान प्रकारे मिक्स झाली.
कॉपी करताय, कॉपी करताय.
माधवीचा अभिनय क्षेत्रातला इतक्या वर्षांचा अनुभव, अभिनयाविषयीची तिच्या कामाविषयीची तिची तन्मयता टीम Kala Nandini लाही खूप काही शिकवून गेली. तिला धन्यवाद कसे देऊ?
त्यापेक्षा आमच्यासोबत असेच काम करत राहण्यासाठी आणि तिच्या पुढील समृद्ध वाटचालीसाठी टीम Kala Nandini तिला खूप साऱ्या शुभेच्छा देत आहे.